नवापूर तालुक्यातील खांडबारा बाजारपेठेत एकविरा स्पेअर पार्ट या दुकानाला काल सायंकाळच्या सुमारास भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. तर या आगीत लाखोंचा मुद्देमाल जळून खाक झाल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. स्पेअर पार्ट या दुकानाला मोठी आग लागल्याचं कळताच काही युवकांनी मोठी धावपळ करून मिळेल त्या साधनाने अर्धा तासाच्या आत आग आटोक्यात आणली. परंतु या दुकानात ज्वलनशील पदार्थ असल्याने दुकानाला भीषण आग लागली. या दुकानातील कम्प्युटर, रेडियम मशीन, टू व्हीलरचे टायर, ऑइलचे डबे, बॅटऱ्या आदी साहित्य जळून खाक झाल्याचं बोललं जात आहे. सदर दुकानाला शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. आग लागल्याचे कळताच गावकऱ्यांनी घटनास्थळी एकच मोठी गर्दी केली होती. गावातील युवकांनी मोठी कसरत करत मिळेल त्या सहाय्याने आग आटोक्यात आणली. मात्र तोपर्यंत संपूर्ण दुकानातील वस्तू जळून खाक झाले होते. स्पेअर पार्ट या दुकानाला मोठी आग लागल्याने खांडबारा गावातील संपूर्ण विद्युत पुरवठा काही काळासाठी खंडित करण्यात आला आहे. प्रतिनिधी शाबीर खाटीक, Maza Maharashtra News, नवापूर.